कारण जगावर पुन्हा एकदा कोरोनासारखंच महाभयंकर असं संकट घोंगावत आहे. चीनमध्ये नवा व्हायरस आढळून आलाय, ज्याने जगाला ही धडकी भरवली आहे. चीनमध्ये H K U five नावाचा हा नवीन व्हायरस सापडल्याचं वृत्त आहे. हा व्हायरस covid 19 सारखाच असल्याचा दावा केला जातोय आणि विशेष म्हणजे वटवाघळातून या नव्या व्हायरसचा प्रसार होतोय. चीनमधल्या वैज्ञानिक शी झेंगली यांनी या व्हायरसचं संशोधन केलंय. तर शी झेंगली या वुहान इन्स्टिट्यूट ऑफ व्हायरोलॉजीच्या संशोधकांसह काम करतात. ही तीच संस्था आहे जी कोविड व्हायरसबाबत वादाच्या केंद्रस्थानी होती. तर आपण पाहतोय H K U five हा नवीन प्रकारचा कोरोना व्हायरस आहे. हाँगकाँगमधील जपानी वटवाघळांमध्ये हा विषाणू प्रथम आढळला होता. कोविड नाईन्टीनला कारणीभूत ठरणारा H K U five हा नवीन विषाणू आहे. जनावरांवरून मधून माणसामध्ये H K U five विषाणूचा संसर्ग होतो. तर एसी टू रिसेप्टर रिसेप्टरशी संबंधित हा विषाणू माणसांमध्ये पसरण्याचा धोका अधिक आहे. आणि